95111 11153 वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
अरे बसताय काय? उठा, उभे राहा. छी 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 छी, काय करावं ह्या मुलांचं? शाळेच्या पहिल्या दिवशी माझी हाऊस फिटली. अरे तुम्ही हळूवार पद्धतीनं ह्या हगवणे सरांच्या तोंडावर अंडी फोडली. काय ग ए मुलींनो, ए मुलांनो, कसला आगाऊपणा हा?
बावरे सर, मी तुम्हाला आधीच सांगत होते की या मुलांना शिस्त महत्वाची आहे, ना की हसत खेळत शिक्षण. काय पुजारी सर?
कुलकर्णी मॅडम बरोबर म्हणतायत बरं का, शिस्त महत्वाचीच आहे.
अरे एवढी माझी नोकरी झाली पण शाळेच्या पहिल्या दिवशी असा प्रकार पाहिला नव्हता.
अहो सर, मी अंडी खात नाही तरी सुद्धा माझ्या तोंडावर अंडी फोडली त्यांनी.
सर, तुमचा बहुतेक गैरसमज होतोय.
चुकून काहीतरी झालं असेल, जाऊ द्या.
चुकून काहीतरी झालं असेल.
तुमच्या तोंडावर अंडी फोडली असती ना मग कळालं असतं तुम्हाला काय झालं नाही.
अव आज सरांच्या अंगावर अंडी फेकली ती, उद्या शान फेकतील शान.
सर, आम्ही नाही काय केलं, जे काय केले ना ते सगळं त्या पोरांनीच केले. हो सर, आम्ही सगळं त्या पोरांनी केले, आम्ही नाही काय केलं.
हो नाही सर, आम्ही नाही काय केलं. उलट ह्यांनीच कोंबड्या फेकल्या ती, ह्यांनीच अंडी फेकल्यात आमच्या अंगावरती, आणि आम्ही वाचवली म्हणून ते हगवणे मास्तराला लागल्यात.
ए छगन लल्ल्या, तुला काय मी आज ओळखतो का? अरे 4 वर्षे एकाच वर्गात बसलायस, मी तुला चांगला ओळखतो बर का.
त्यांनी आम्हाला म्हटले की स्वागत करतो पहिल्या दिवशी आणि अंगावर आमच्या कोंबड्या फेकल्या, तर आम्ही खरंच काय नाही केलं.
ए ओ सर, आम्ही नाही काय केलं, शपथ सांगतो तुम्हाला, या छागेची शपथ घेऊन सांगतो, आम्ही नाही काय केलं.
नाही सर, आम्ही काहीच नाही केलं, जे केले ना या मुलांनीच केलंय.
अरे गप्प बसा.
अहो सर, खरं सांगतो, आम्ही काय नाही केलं, शपथ सांगतो.
किती खोटं बोलतायत सर, यांनीच केलं सगळं आणि आता फक्त सारवं सारव करतायत.
हो सर, यांनीच केलंय सगळं, आम्ही नाही केलं सर.
अरे शालू बाळा, अरे तू हुशार आहेस, जास्त मार्क पडलेत तुला आणि स्वभावाने चांगली आहेस, पण तूही यात सामील झालीस.
नाही सर, खरंच मी काय नाही केलं, सगळं केलं ते त्या मुलांनीच केलंय.
म्हणजे सर तिला असं म्हणायचं की आम्ही मुलींनी काहीच नाही केलं, जे काय केलं त्या मुलांनीच केलंय. हो ना? या मुलांनीच केलंय, काय करायचं ते. हो.
शांत बसा.
अहो सर, मी आणि मोहन अभ्यास करत होतो, आम्ही यात नव्हतोच.
अहो शपथ सर, मी नाही काय केलं बघा. सगळ्या शिपाई सकट सगळ्या सरांची शपथ घेतो, मी नाही काय केलं सर. नाही सर, मी खरंच काय नाही केलं. जे काय केलं ना ते या पोरांनीच केलंय. आई शपथ घेऊन सांगते, वाटलं तर गुरुजनांची शपथ घेऊन सांगते, मी काय नाही केलं.
अरे शालू बाळा, गप्प बस रे. मुलींनो रडू नका, मुलींनो रडू नका. थांबा मुलींनो. हे पहा, मी या वेळेला तुम्हाला माफ करतो, पण पुढच्या वेळेला पुन्हा असा प्रकार घडला ना तर माझ्यासारखा वाईट नाही. चला चला निघा. अरे तुम्ही कुठे निघालात? तुम्ही बसा. मुलीनो तुम्ही जावा, जावा तुम्ही. यांना थांबू द्या, तुम्ही जावा.
अहो नाही सर, का असं वागताय आमच्या सोबत?
अहो सर, कोंबड्यांची शपथ घेऊन सांगतो, त्या अंड्यांची पण शपथ घेतो, आम्ही नाही काय केलं.
वाकडे मामा, दरवाजा लावून घ्या.
लगेच लावतो.
अहो सर, कशाला लावताय सर? अहो नका दार लावू सर.
जंगले सर, आणा एकेकाला आणा.
आणतो बघा, आत्ता आणतो. ए चल बावळा.
आणा आणा त्यांना.
नवीन ऍडमिशन.
हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
अरे माणसं आहे होय तुम्ही. आणा, आणा यांना.
अरे चग्या, लय मारला गिर त्या सरानं, कुत्र्यागत मारला गिर. बायकोचा सगळा राग आपल्यावरच काढला चग्या.
अरे माझा ताप आलाय, ताप एवढा मारलाय.
अरे छग्या, पण तुला सांगतो, या गोष्टीचा बदला आपण घ्यायचाच. असं तसं त्या पोरींना सोडायचं नाही छग्या, बदला घ्यायचा.
अरे ऐकायला मारू नकोस, त्या सरानं मला एवढा मारलाय, हात दुमता करून मारलाय.
सॉरी सॉरी छग्या, ह्याच गोष्टीचा बदला घ्यायचा आहे. तेरा भाई हूं ना मैं, चुन चुन के बदला लोगा छग्या, चुन चुन के बदला.
तू काय चुन चुन, तू काय चुन चुन बदला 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 बदला.
सॉरी. हो छग्या, घ्यायचा आहे बदला, पोरींकडनं बदला घ्यायचा आहे.
शाळा बदला, लय मारत्यात. 4 वर्ष झालं एकाच शाळेत आहे, 5 पण करणं झाल्यात.
छगनराव, ही शेवटची शाळा आहे, सगळ्या शाळा बदलूनच या शाळेत आलोय.
हा
आता आपल्याकडे पर्याय नाही, पण एक पर्याय आहे, पोरींकडनं बदला घेणं हाच पर्याय.
तुम्ही इथं काय करताय?
मलम लावतोय एकमेकांच्या गालाला. अरे येडा बिडाय का काय दिसना हवे काय करतोय. पत्या, बरं झालं तू आलास. संध्याकाळी आपल्या वर्गातली सगळी पोरं बोलव,
कशाला?
ते तिथं आल्यावर सांगतो तुला. सगळ्या पोरांना बोलव. अरे मारू दे तरी छग्या, तुला मारला बी नाही. सगळ्या पोरांना बोलव.
बदला बदला बदला. पण घ्यायचा कसा लल्लन शेट?
घ्यायचा आहे, त्यासाठी तर आपण इथं जमलोय ना. आली का सगळी पोरं? अरे तो ढुंगण्या कुठं आहे, त्याला बोलवा की.
आलो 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 आलो. अहो काय झालं ललन शेट, बोला की काय विषय?
तर आता ऐका,
अहो काय करायचंय बोला फक्त. काय पोरीला आणायचंय का? त्या पोरीला लय राग आणणार बघा. बोला का फक्त. हा बोला बोला बोला.
ऐक मी काय सांगतोय. तर आता ऐका,
अहो त्या सराला आणायचंय का? सराला आणायचंय का? थांबा, त्या सराला पण आणणार.
तू जरा शांत हो इकडे. मी काय सांगतोय नीट ऐका.
अहो ती राहू द्या, कुणाला आणायचंय ती सांगा की. हाणतोय काकाला. अहो ललन शेट सांगा कुणाला आणायचंय.
तू फक्त गप्प बस, बाकीचं माझं मी बघतो, कळलं?
बर बर.
आज काय त्या पोरींनी कांड केलाय ना, त्यांना इंगा दाखवलाच पाहिजे.
मला वाटलं नव्हतं पोरी अशा करतील, याचा बदला घेतलाच पाहिजे.
ह्यांचं येळीच पर नाहीत ना छाटलं, आपल्याला लय अवघड जाईल. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना शेवटचं सांगतोय, जर त्या पोरींसोबत इथनं मला पुढं कोण बोलताना दिसलं तर असा मारीन, असा मारीन की मलम लावायला सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही.
आणि हो, जो कोणत्या पोरींशी बोलेल ना ते दोन बापाचा.
मी
काय दोन बापाचा?
नाही नाही, मी नाही पोरींशी बोलणार.
आता सांगतोय, आजपासनं त्या पोरींचा आणि आपला कायमचा संबंध संपला. त्यांचं तोंड पण कोणी बघायचं नाही, आणि जर बघितलं तर आमच्यासारखं वाईट कोण नाही. कारण आम्ही कोणी माहिती ना, माझं नाव आहे लल्ल्या आणि मी करतो चड्ड्या वाल्ल्या.
आणि मी छगन मगन नडे, हम खडे तो मुख्याध्यापक से बडे.
हा, तुम्ही बघाल तसं.
कसे
काय मोहन, एवढं का टेन्शन मध्ये दिसतोय?
टेन्शन मध्ये नाही रे, त्या लल्लन आणि छगनच्या पोरींबरोबर मागच्या वर्षीची भांडणं. वर्गात शाळेच्या पहिल्या दिवशी कोंबड्या बी त्यांनीच फेकले आणि वर्गात जेवढा बी राडा झाला सगळं त्यांच्यामुळेच झालं. आणि आपली काय बी चूक नसताना सरांनी आपल्यालाच मारले. आणि आपण तर नवीन विद्यार्थी आहेत ना रे, आपण कशाला या सगळ्या गोष्टींमध्ये पडायचं? तरी बी ते वरून काय म्हणतात की पोरींबरोबर बोलायचं नाही. अरे कधीपर्यंत हे सगळं सहन करायचं रे?
बरोबर आहे तुझं मोहन, त्या लल्ल्याला दाखवतो तुम्ही. चल.
लल्ल्या?
हो लल्ल्याच, त्या लल्ल्याची लई चालली नाटकी.
पण त्याला बोलणार कोण?
कोण म्हणजे कोण, मी आहे की मी. चल त्या लल्ल्याच्या चड्ड्या जोडल्या करतो.
अरे ते बघ तिथंच आहे.
चल चला तुम्ही माझ्या बरोबर दाखवतो.
तुझ्या आईला ते छग्या कुठे गेले?
आईला काय माहित कुठं गेलं.
किती वेळ झाला वाढवत असली त्याच्या.
ललन शेठ कुठं होता तुम्ही? अख्ख्या शाळेभर तुम्हाला हुडकलं. मला माहिती होतं तुम्ही इथेच पडीक असणार. अहो पडीक म्हणजे तसं नाही, इथं थांबला असणार.
बोला काय काम आहे, मला का शोधत होता?
अहो ह्यांना काहीतरी तुमच्यावर बोलायचंय. अहो माझ्याकडे काय बघताय, बोला की.
काय नाही ललन दादा, तुमच्या आणि पोरींच्या मागच्या वर्षीचे वाद आहेत ना, आणि आम्ही तर नवीन ऍडमिशन आहे शाळेमध्ये, आम्हाला कशाला गुंतवता ना या सगळ्यामध्ये?
बघितलं, गुतावताय. अरे मी गुतावतोय तुम्हाला? हा, अरे भांडणं जरी माझी असली तरी तुम्ही पोरं नाही, आपण एका वर्गात आहे ना, मग वर्गमित्र नाही आपण? हा, उद्या तुमची कुठं भांडणं झाली तर हा ललन शेट उभा राहणार नाही का? मग माझी भांडणं ते तुमची भांडणं नाहीत का?
अहो लल्लन शेठ, मी हेच बोलत होतो की लल्लन शेठची भांडणं आपली भांडणं, ही माझं कुठं ऐकते ती. लल्लन शेठ हुडकून पण ह्या शाळेत घावणार नाही असा माणूस आहे. लल्लन शेठ पुरुष नाही, महापुरुष आहे.
हा, पुरुष आहे. मग माझी भांडणं ती तुमची भांडणं. पोरींशी बोलताना दिसायचं नाही, आणि जर कोण बोलताना दिसला तर माझ्या इतका वाईट, कारण माझं नाव आहे लल्ल्या, मी करतो चड्ड्या वल्ल्या. समजलं? चल निघा आता.
आई ग, हे बघ ना कसलं गरम होतंय, फारच उकडते. ऐक की, फॅन लाव ना जरा.
थांब लावते मी.
अरे काय याडबीड लागला काय? कुणी लावला यो फॅन? हिच्या आईला एवढी थंडी वाजते इथे, एकतर वर्गात वाकाय घेऊन बसायची वेळ आली आहे. आणि कुणी लावलाय फॅन? ए पत्या, ते फॅन बंद कर बाबा.
अरे जा की.
अय लल्ल्या, तुला काही याडबीड लागलंय वे? असल्या उन्हाळ्यात काय थंडी वाजते वे? एवढं जर वाटत असलं तर जा बाहेर. आणि तुझ्या बापाने ठेवलंय वे उन्हाळ्यात थंडी लागतीय?
ए लक्ष्मी, बाप काढायची गरज नाही. हा, थंडी वाजत्या तर वाजत्या, फॅन बंद कर.
होणार नाही.
फॅनचं बटन आमच्या साईडला आहे, त्यामुळे फॅन काय बंद होत नसतो.
अरे लल्ल्या, काय म्हणलं, ही माणसं नाही जनावर आहेत, जनावर म्हशाच्या. थंडीनं पोरग कुडकुडतंय, आजारी आहे.
बघितलं का आजारी पोरग? अरे याला काय होता कामा नाही. अरे फॅन बंद करा रे, थंडी वाजत्या, थंडी वाजत्या या पोराला. अरे अख्ख्या गावाला एकटंच आहे रे, म्हणजे घरादाराला एकुलता एक आहे रे. फॅन फॅन बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे फॅन बंद झाला. अरे लाईटच गेली.
0 मिनिटात सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. आज आपण तुमचा रंगीत ड्रेसचा वार ठरवणार आहे. बाकीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी त्यांचा रंगीत सुट्टीचा वार सांगितलाय. आता आपल्या वर्गातनं पण तुमचे काय मत आहेत ते आम्हाला घ्यायचे.
आपण एक काम करूया का लल्ल्या, पोरी जो वार घेतल ना त्याच्या विरुद्ध वार घ्यायचा आपण, म्हणजे खुन्नस काढा भेटल.
आता कसं बोलला तसंच करूया.
मास्तर, मला वाटतंय की पहिलं मुलींना विचारा, कारण की लेडीज फर्स्ट असते.
चला, बरोबर आहे तुझं. 0 मिनिटात मुलींनी तो वार सांगायचा आहे, रंगीत ड्रेसचा वार.
सर, गुरुवार ठेवूया ना, कारण की गुरुवार हा दत्ताचा वार असतो ना. मागच्या वर्षी पण आपण गुरुवारच ठेवलेला.
हो नाही नाही वाचते, बुधवारच ठेवा. बुधवार आमचा फेवरेट वार आहे सगळ्यांचा, त्यामुळे बुधवारच राहू दे, नाही का नाही?
नाही नाही, मागच्या वर्षी गुरुवार होता, या वर्षी गुरुवारच राहणार.
नाही नाही, बुधवार.
कुणाचच नाही. गुरुवार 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 गुरुवार. काय झालंय? ए मास्तर, 2 दिवस शाळेच्या गणवेशाला सुट्टी दे. समजलं ना?
तू इकडे.
अहो नाही, अहो चुकत झालं, माफ करा.
तू इकडे 0 मिनिटात इकडे.
अहो नको.
ए छडी द्या रे.
नको मास्तर.
इकडे 0 मिनिटात इकडे नाही आला तर मी तिकडे येईन.
नको, मीच येतो.
लवकर ये, हात पुढे कर, ये. करतोय,
अहो चुकत निघाला.
हात पुढे करतोय. हो, इकडे. मुलांच्या या असल्या गुणामुळे मुलांचा बुधवार ठरवला जाणार नाही.
शालू, ऐक ना.
बोल ना.
मला तुझी गणिताची वही पाहिजे होती आजच्या दिवस.
कारण?
काही नाही, एक गणित सुटत नव्हतं, तेवढं सोडवायचं होतं.
एवढंच ना, देते की. तुला कधी काही कळालं नाही ना तर मला विचारत जा, मी सांगेन तुला. हे.
Thank you.
आणि मला विचारत जा.
आम्हाला बी सांगत जावं की गणित नाही कळल्यावरती. अरे मोन्या, एवढं तुला सांगितलं पोरींशी बोलायचं नाही, तरी पोरींशी गुलुगुलू करत बसलाय वे, त्यांच्या वया घेत बसलायस वे.
अहो नाही ललन शेठ, अहो तीच मला म्हणत होती वही दे वही दे वही दे. अहो पाया बी पडत होती, पण मी काय वही देतच नव्हतो.
मग
काय तुम्ही आलात की ती वही घेऊन पळून गेली.
खरं बोलतोयस ना?
तुम्हाला खोटं बोलत नाही.
बरोबर, पण पोरींशी बोलायचं नाही हे लक्षात ठेव.
हो ललन शेठ.
अय, तुझा रुमाल पडलाय. हा असू द्या असू द्या. काय बोला की?
काय करत होतास?
कुठं काय?
पोरींशी बोलत होतास, बघितलं आत्ता मी.
अहो ललन शेठ, मी बोलतच नव्हतो.
वा, आमचं डोळं काय फुटले ती वे. अरे ह्या डोळ्यांनी बघितलं तिला रुमाल काय देतोय, तिच्याशी गुलू गुलू काय बोलतोय, आणि म्हणतोय मी बोललो नाही.
अहो ललन शेठ, मी बोलत नव्हतो. त्या पोरी माफी मागत होत्या, आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा. मी म्हणलं हाड.
मी माझ्या डोळ्यांना बघितले तू बोलताना.
अहो ललन शेठ, छाके काय डोक्यावर बिक्यावर पडलाय काय? ह्याला हॉस्पिटलमध्ये न्या, काय बी बरडायला लागले.
तिच्या आईला ते आपली इज्जत काढून गेले काय?
आपली नाही, तुझी.
ए येड्या दिसत नाही तुला?
तुला डोळे नाही, नीट बघून चाल.
तुलाच डोळे नाहीयेत.
हे चलली आली मोठी शानी.
चल निघ. जा.
अय इकडे.
मी
हो तूच इकडे.
मेलो आता. बोला की काय झालं? बोला ना. अहो बोला की, टाइमपास कराय माझ्याकडे वेळ नाही.
होय, टाइमपास कराय तुझ्याकडे वेळ नाही आणि पोरींशी गुलू गुलू कराय वेळ आहे वे.
कुठं मी कुठं बोललो पोरींवर?
आत्ता आम्ही बघितलं, आम्हाला नको शिकवूस.
ती पोरगी मला थडकली, बोलत होती माफ करा मला, मला माफ करा, आणि तुमच्यावर जे केलं ते लय चुकीचं केलं. मी बोललो चल हाड निघ.
पण आम्हाला तर माफी मागितल्यासारखं काहीच दिसलं नाही.
अहो छगन शेठ, समजायला ललन शेठला काय पण येड्यागत बोलतोय, डोक्यावर काय परिणाम झालाय का? हॉस्पिटलमध्ये ना.
हिच्या आईला ह्यो लायकी काढून गेला का आपली?
आपली नाही, तुझी.
ए, तुला माहितीये आज आपल्या वर्गाचा मॉनिटर ठरवला.
हा माहित आहे ना, पण ह्या वर्षी मुलांमध्येच ठरवलं जाईल मॉनिटर.
नाही नाही, दरवर्षी काय मुलांमध्ये, ह्या वर्षी मुलींमध्येच ठरवलं.
नाही म्हणलं ना, मुलांमध्येच.
मुलींमध्ये रे. जाऊ दे, आपण काय ह्या विषयावर भांडतोय, ते सर ठरवते.
ऐक ना.
लल्ल्या, काय वाटतंय, मार खाईल का ह्यो आज?
खाईल का म्हणून काय विचारतोय? असं पण सकाळपासून माझा हात चावतोय.
मी काय केले?
काय केलंय? अरे आपलं काय ठरलेलं पाठीमाग, पुरींशी बोलायचं नाही, पुरींशी बोलायचं नाही, आणि गुलू गुलू करत आलाय तिच्यासोबत.
अहो लल्लन शेठ, ती माफी मागत होती, माफ करा, आमच्या सगळ्या मुलींकडनं चुकलं, माफ करा असं बोलत होती.
ती माफी आणि तुझी, अरे तुझ्या तोंडाकडे बघून कोण म्हणाल का एखादी पोरगी तुझी माफी मागल म्हणून?
हो. हो खरंच मागत होती माफी.
लका खोटं कशाला बोलतोय, मी बघितलंय की.
ह्याच्या लल्लन शेठ, याच्या डोक्यात काय पाणी बिणी झाले काय बघा, दवाखान्यात नाही यायला.
ह्याच्या आईला लायकी काढून गेलं का आपली?
आपली नाही, तुझी. होय छगनचे, सकाळपासून बघतोय या सगळ्या पोरी ह्या पोरांच्याच माफ्या का मागतात? आपल्यापर्यंत कोण काही ना झाले.
आपल्याला घाबरत असणार आहेत, आपला दर्राच तसा आहे.
मग काय, पोरी आपल्याला बघूनच दचाकत्यात, आपल्याला कशाला माफी मागाय येते, पण माफी मागते ते महत्वाचं.
बरोबर, ते जाऊ दे, आपल्या वर्गात सर मॉनिटर ठरवणार आहे.
काय सांगतोयस, मॉनिटर?
हो.
ह्या वर्षी का नाही पोरांच्यातलाच मॉनिटर व्हायला पाहिजे. चला.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा. शाळा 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 शाळा.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन.
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी.
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा याने मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.